अयोध्या राम मंदिरात होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी राज्यासह संपूर्ण देशभरात ठिकठिकाणी धार्मिक कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा विधी पार पडणार आहे. अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी आणि मान्यवर मंडळी या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. याच पार्श्वभूमीवर बदलापूर शहरात सुद्धा आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याच अनुषंगाने दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली रामभक्त प्रशांत पाटील आणि शीतल पाटील यांच्या माध्यमातून भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. बदलापूर पश्चिम मांजर्ली ते झेंडा चौक या परिसरात सदरच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहरातील रामभक्तांनी मोठ्या प्रमाणात या रॅलीमध्ये सहभाग घेतला होता. यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना दिनांक एकवीस जानेवारी रोजी रामचरित्र मानस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रामप्रतिष्ठान सोहळ्याच्या दिवशी बदलापूर पश्चिम गौरी हॉल या ठिकाणी होम हवन, दीपोत्सव, भजनी मंडळ व महाप्रसादाचे आयोजन केले असून शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रशांत पाटील यांनी केले आहे.
आज आपल्या बदलापूरमध्ये एवढा मोठा उत्साह आहे की आज आपण प्रदू प्रभू श्रीरामांची रथ रॅली काढलेली आहे मांजर्ली गावपासून तर झेंडा चौकापर्यंत. तसेच ह्या पुढच्या कार्यक्रमाचं आयोजन असं आहे की उद्या रविवारी दिन रविवारी दिनांक एकवीस तारखेला आपण रामचरित्र मानस पाठचं आयोजन केलेलं आहे. दुसऱ्या दिवशी बावीस तारखेला प्रभू श्रीरामांचं पाठ पूर्ण झाल्याच्या नंतर होम हवनचा कार्यक्रम आहे. तसंच संध्याकाळी सहा ते चार ते सहा वाजेपर्यंत आपण दीप उत्सवचा आणि भजनी मंडळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे गौरी हॉल येथे. तसंच महाप्रसादाची व्यवस्था आपण गौरी हॉलवरती केलेली आहे. आमदार कथोरे साहेबांच्या माध्यमातून हे सर्व कार्यक्रमाचं आयोजन गौरी हॉल इथे करण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी रविवार दिनांक प्रभू श्री रामचरित्र मानस पाठाचं आयोजन केलेलं आहे. तसेच बावीस तारखेला हा प्रभू श्रीरामचरित्र पाठचं पाठ पूर्ण होणार आहे. जय श्रीराम पाठचं आयोजन झाल्यानंतर होम हवन असणार आहे. तसेच चार ते सहा वाजेपर्यंत भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे गौरी हॉलवरती आणि सहा सहा वाजता आपण दीप उत्सवचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सातच्या नंतर महाप्रसादाचं आयोजन गौरी हॉल येथे आपण केलेलं आहे. तरी सर्व बदलापूरकरांमध्ये एवढा उत्साह आहे. ह्या जल्लोष पाहता आपल्याला सर्वांना असं वाटतं की प्रभू श्रीराम बदलापूर शहरामध्ये अवतरलेले आहेत.
बहुत ही अच्छा लग रहा है। इधर ही हमारे प्रशांत पाटिल जी के द्वारा आयोजित गौरी हॉल में भव्य अभी हम लोग राम कलश यात्रा के लिए रा, राम यात्रा राम शोभा यात्रा के लिए निकले हैं। और कल के कार्यक्रम को देखते हुए अयोध्या में जैसे रामलला मूर्ति की प्रतिस्थापना हो रही है, उसकी पूजा में काफ़ी पूरे देश भर में हर्षोल्लास का माहौल है। उसी उल्लास को देखते हुए प्रशांत पाटिल साहब जी के द्वारा यहाँ पे गौरी हॉल में अखंड रामायण पाठ की व्यवस्था की गई है, जहां पे रामायण पाठ किया जाएगा और इक्कीस तारीख को ये पाठ शुरू होगा। चौबीस घंटे का अखंड रामायण का पाठ है, जो कि बाईस तारीख को सुबह में संपन्न होगा। संपन्न होने के बाद जो है भजन मंडली का कार्यक्रम किया जाएगा। उसके बाद रंगोली का भी कार्यक्रम है। शाम में दीपोत्सव का बहुत अच्छा कार्यक्रम भी रखा गया है। काफ़ी हर्षोल्लास का माहौल है। शाम के टाइम में बाईस तारीख को शाम में महाप्रसाद का भी व्यवस्था किया गया है। तो आप देख रहे हैं अभी हम लोग के साथ में बहुत सारे लोग जुड़े हुए हैं और इस हर्षोल्लास के साथ में बहुत ही खुशी हो रही है। ऐसा लग रहा है रामलला की प्रतिस्थापना हम लोग अयोध्या में ना करके बदलापुर में कर रहे हैं। बहुत ही इतना गौरवान्वित हम लोग महसूस कर रहे हैं। कई सालों का ये तपस्या, बहुत लोगों ने बहुत ही तपस्या और साधना के बाद ये आज का दिन हमें देखने को मिला है और बहुत ही खुशी हो रही है। हम अपनी खुशी बोल के जाहिर नहीं कर सकते हैं, लेकिन बहुत ही हम गौरवान्वित हैं। इस देश में हमने जन्म लिया है और आज हम रामलला को प्रतिस्थापित होते हुए देख रहे हैं। बोलिए जोर से जय श्री राम।
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.